कंपनीबाहेर आंदोलन करणाऱ्या कामगारांच्या अंगावर गाडी घालणाऱ्या मुजोर कंपनी मालकिणीवर अखेर पालघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2 दिवसापूर्वी पालघरच्या वेवूर येथील मस्तांग टँक एंटरप्राइजेस या कंपनीच्या गेटवर काही कामगारांनी आंदोलन सुरू केले होते. यानंतर या वयोवृद्ध मुजोर मालकिणीने ड्रायव्हिंग सीटवर बसत आपली गाडी थेट या कामगारांवरच चढवली. या दुर्घटनेत काही महिला कामगार जखमी देखील झाल्या. या घटनेनंतर पालघर पोलीस ठाण्यात BNS 109 पैकी 1 आणि 3 पैकी 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र 2 दिवस उलटूनही या मालकिणीला अटक करण्यात आली नसल्याने या कामगारांनी आज पालघर पोलीस ठाण्यात गोंधळ घालत पोलीस प्रशासनाला या संदर्भात जाब विचारला. या कंपनीत कामगारांना कोणत्याही प्रकारच्या सुविधा मिळत नसल्याने कामगारांनी हे आंदोलन केल्याचं यावेळी पीडित आंदोलकांकडून सांगण्यात आलं.
दिवस नाही गेले, 3 दिवस झाले कंटिन्यू पोलीस स्टेशनात येत आहेत आणि ते त्यांना हेच विचारतात का तिने असं केलं आहे तरी तिला का नाही अटक केलं आहे अजूनपर्यंत? त्या ड्रायव्हरला आतमध्ये टाकलं आहे, ती बरोबर आहे गोष्ट, पण तिला तरी म्हणजे अटक करा ना, तिच्यावर कारवाई करा. आम्ही गेल्या 3 दिवस झाले तेच गोष्ट बोलत आहे, पण तिथून काय तसा रिस्पॉन्स नाही येत आहे ना. आम्ही कामासाठी पण जात आहेत, आम्हाला कामावर पण नाही घेत आहे. तर आम्ही असं किती दिवस हेच म्हणजे करायचं, कामावर जायचं का नाही जायचं मग तोच.
तुमचं आंदोलन का सुरू होतं, काय मागण्या होत्या?
आमच्या मागण्या असं आहेत का आम्हाला पगार वाढवून पाहिजे आणि आज 16-12 मशीन आम्हाला चालवायला बोलतात जबरदस्ती. 16 मशीन 12 मशीन चालवायचे असतील तर कंपनीत या, नाहीतर सांगते नका येऊ डायरेक्ट आम्ही. आणि सर्व परमानंट आहेत, असं पण नाही काय नोटीस नाही दिलं आहे, काय नाही दिलं आहे, नुसतेच गेटवर गेले आणि डायरेक्ट बोलून टाकतात का घरी जावा, तुम्हाला सुट्टी दिलाय. आणि 8 तास काम नाही करायचं, 12 तास काम करायचं डायरेक्ट बोलतात. आता आम्ही एवढ्या महिला आहेत, आम्ही 12 तास कसं काय करणार काम? आणि पेमेंट नाही वाढवत काय नाही. आता 4 वर्ष झाली आम्हाला एकदा पण पेमेंट नाही वाढवला आहे आमचा. नाईट शिफ्ट सेकंड शिफ्ट लावतात आमची न बोलता, मग तसं थोडी होणार आहे.
कामगार आयुक्तांकडे वगैरे या आधी तक्रार
नाही. आम्ही गेलेले, सर्व बोलले आम्ही त्यांना पण. आणि आम्हाला लंच टाईम नाही आहे तिकडे, वॉशरूमला वगैरे पण गेले तर साईन करायची ना मग जायचं, आणि टी टाईम असेल तेव्हाच जायचं वॉशरूमला, तसं जायचं नाही असे करतात. आणि पाणी पण तसं काही तिकडे व्यवस्थित नाही मिळत, त्याच्यात काय मरून राहील ते पण नाही आम्हाला माहिती पडत. 8-8 दिवस तोच पाणी आम्ही पितो. आणि इकडे तरी किती फेऱ्या मारायचे. आता एवढं तिने केलं, आमच्यावर जीवावर आला तरी त्यांना इकडे अटक नाही केलाय आणि ड्रायव्हरला टाकलाय. तर आम्ही किती दिवस इकडे वाट बघायची? जर ते बोलता सोमवारपर्यंत नाही केलं तर आम्ही सर्व इकडेच येऊन बसणार, मग आम्ही कुठे हलणार नाही. मग आम्हाला न्याय पाहायलाच भेटायलाच पाहिजे ना. किती दिवस करणार आम्ही? 1-2 जण नाही आहेत ना, आम्ही एवढी 50 लोक आहेत आणि सर्व परमानंट आहेत. असं नाही का कोणाला नोटीस दिली, काय दिली काय नाही. आणि आम्ही बोलायला पण गेले ना का आम्हाला ते कंपनीत पण टार्गेट करतात, मला ऐकवतात तू का बोलते असं तसं, 12 तास कर, करायलाच लागेल, नोटीस वगैरे नाही, फक्त 12 तास करायलाच लागेल, कंपल्सरी करायला लागेल असे बोलतात.
आम्ही तो गुन्हा झाल्यानंतर आज अशासाठी साहेबांना भेटायला आलो की ती जी काही मालक आहे, ती मालकीन इकडे येऊनसुद्धा त्यांना अजूनही कुठल्याही प्रकारे अटक केलेली दिसत नाही आहे आणि तीच मागणी आम्ही केलेली आहे की पहिल्यांदा त्या मालकिनीला इकडे अटक झाली पाहिजे आणि योग्य ती कारवाई तिच्यावर झाली पाहिजे. त्याचबरोबर ह्या कंपनीमध्ये बहुसंख्य कामगार हे आमच्या आदिवासी समाजाचे असून त्या महिलेवर सर्वप्रथम ॲट्रॉसिटीसुद्धा दाखल झाली पाहिजे, कारण की तिने कुठेतरी आमच्या आदिवासी बांधवावर अन्याय करायचा प्रयत्न किंवा जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ती खूप मोठी चूक त्या मालकीने केली आहे आणि तिचा मुजोरपणा जो काही त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहतच असाल की कशा पद्धतीने दिसून येतोय.
पोलीस प्रशासनाने काय आश्वासन दिलं?
पोलीस प्रशासनाने आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही लवकरात लवकर तिला अटक करू आणि जे काही कामगारांना सहकार्य करता येईल तेवढं आम्ही करूया, असं त्यांनी सांगितलेलं आहे यावेळी आम्हाला.